Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
सर, आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय, काय सांगाल, काय अधिक माहिती आहे?
सध्या इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन प्रोसेसबद्दल मुलांच्या डोक्यामध्ये खूप सगळं वादळ चालू आहे आणि येणाऱ्या 2 महिन्यामध्ये त्यांची ॲडमिशन प्रोसेस पूर्ण होऊन कॉलेज पण चालू होऊ शकतं. ज्या प्रकारे मागच्या काही वर्षाचा जर इतिहास बघितला तर ह्या वर्षी खूप सगळ्या गोष्टी फास्ट झाल्यात. म्हणजे एक्झामिनेशन पण लवकर झाले, रिझल्ट पण मेच्या लवकरात लवकर लागेल असा अंदाज आहे. जर ह्या सगळ्या प्रोसेस लवकर होणार आहे तर मग ॲडमिशन पण लवकरच होणार आहे. तर ह्या ॲडमिशनच्या टायमामध्ये मुलाकडे खूप सगळे विषय असतात ज्याच्यामध्ये त्यांना माहिती पाहिजे असते, जसं की त्यांना कोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत, कोणतं कॉलेज घ्यायला पाहिजे, कोणत्या कॉलेजमध्ये प्लेसमेंट आहे, कोणती ब्रँच सिलेक्ट करावी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मुलांच्या सध्या डोक्यामध्ये आहेत. आणि मला असं वाटतं की हा राईट टाइम आहे की प्रत्येक पालक आणि मुलगा ह्या क्वेश्चन्स आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या डोक्यामधल्या त्या क्लिअर करण्यासाठी मला असं वाटतं की इकडे तिकडे धावाधाव करतायत. तर RK DEMY जे 5 ठिकाणी लोकेटेड आहे, ठाणा, नेरूळ, कल्याण, दादर, बोरिवली, या 5 ठिकाणी आम्ही अशा इंजिनिअरिंगला जाणाऱ्या प्रत्येक मुलासाठी आम्ही काउन्सिलिंग आयोजित केलेलं आहे. तिथे तो मुलगा जाऊ शकतो. पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाते, कोणत्या ब्रँचपासून कोणत्या कॉलेजपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन दिली जाते आणि त्याच्यानंतर त्या पालकांच्या शंकांचं निरसन होईल आणि त्यांना एक चांगला सुखकर मार्ग मिळेल अशी आम्हाला 100% गॅरंटी आहे. कारण लास्ट 15 इयर्सपासून म्हणजे मागील 15 वर्षापासून आम्ही इंजिनिअरिंगच्या मुलांना शिकवतोय, त्यांना ॲडमिशन प्रोसेसमध्ये मदत करतोय. साधारण 4 ते 5 लाख विद्यार्थ्यांना आम्ही आतापर्यंत मदत केलेली आहे. आणि प्रत्येक कॉलेजमध्ये, मुंबई युनिव्हर्सिटीच्या प्रत्येक कॉलेजमध्ये जर बघाल तर RK DEMYची विद्यार्थी आहेत ज्यांना इथल्या काउन्सिलिंगचा, इथल्या अभ्यासाचा, आम्ही केलेल्या गायडन्सचा फायदा होतोय. आणि त्यामुळे आम्ही कॉन्फिडेंटली सांगतोय की ज्या पालकांना जी काही शंका आहे त्यासाठी तुम्ही RK DEMYच्या कोणत्याही सेंटरला येऊन आपल्या शंकाचं निरसन करू शकता.
विविध योजना देखील आहेत यासाठी, पुढील शिक्षण घेण्यासाठी योजना आहेत, त्यांची देखील माहिती नाही लोकांना.
तर प्रॉब्लेम असा आहे की पालक आणि मुलगा जर इंजिनिअरिंगला जायचं हे जर अगोदरच फिक्स झालेलं आहे तर त्याची बाकीची पूर्तता त्यांना काय करायला पाहिजे हे अगोदर तयारी करायला पाहिजे होती. पण आज उद्या करत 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 रिझल्टची वाट बघेपर्यंत हा सगळा प्रवास एवढा फास्ट होऊन जातो की त्यांना माहितीच नाही पडत की कोणत्या शासनाच्या योजना आहेत. जसं की TFWS tuition fee waiver scheme ही एक योजना आहे जी ओपन कॅटेगरीमधल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्याच्यामध्ये कमी इन्कम असलेल्या पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ही योजना खूप कामाची आहे. म्हणजे साधारण 10% फक्त फीज भरायला लागते. एखाद्या कॉलेजची फीज जर 1 लाख रुपये असेल तर फक्त 10% भरायची आहे, म्हणजे केवढा मोठा भार त्यांचा कमी होतोय. एखादा मुलगा एखाद्या वर्षी 1.5 लाख भरत नाहीये, तो 4 वर्ष तेवढे पैसे भरतोय, पण जर तेच जर आपल्याला 10% भरायला लागले तर किती मोठा फायदा होईल. पण TFWS scheme म्हणा किंवा EBC म्हणा किंवा EWS म्हणा, ह्या सगळ्या योजना पालकांना माहीत नाहीये. ज्यांना माहिती आहे त्याच्याबद्दल डॉक्युमेंट्स काय लागतात हे सुद्धा माहिती नाहीये. ज्या दिवशी त्यांना कळतं तिथून एवढी मोठी सर्कस चालू होते की त्यांना ते आणता आणता टाइम निघून जातो. म्हणजे खूप वेळा असं होतं की पालक एलिजिबल आहेत पण डॉक्युमेंटच नाहीये, त्यामुळे त्या विद्यार्थ्याला ओपन मधून ऍडमिशन घ्यायला लागतं. ओपन म्हणजे पूर्ण फीस भरून ऍडमिशन घ्यायला लागतं. ह्या सगळ्या परिस्थितीतून पालक आत्ताच जर स्वतः जागरूक झाले तर हे सगळे डॉक्युमेंटेशन, ह्या सगळ्या प्रोसेस समजू शकतात. त्यासाठी आरकेडेमीच्या कोणत्याही सेंटरमध्ये इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे, काय करायला पाहिजे, कोणते डॉक्युमेंट लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी जर त्यांना कळल्या तर मला असं वाटतं की ते त्या योजनांचा फायदा घेऊ शकतात. शासनाने खूप सगळ्या योजना आणल्यात, त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो 100%.
आपल्या शाखा कुठे कुठे आहे, लोकांनी कुठे संपर्क साधायचा?
ठाणा स्टेशन म्हणजे ठाण्याला एक ब्रँच आहे, दुसरी ब्रँच बोरिवलीला आहे, तिसरी ब्रँच नेरूळला आहे, चौथी ब्रँच कल्याणला आहे आणि पाचवी ब्रँच दादरला आहे. म्हणजे पूर्ण मुंबईमधले प्रत्येक डिव्हिजनमध्ये आपण प्रेझेंट आहोत आणि त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी आपण लोकेटेड आहोत ते एकदम प्राईम स्पॉट्स आहेत, ज्याच्यामध्ये मुलांना जास्त ट्रॅव्हलिंगचा पण इश्यू नाहीये. जसं ठाणा स्टेशन आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे, नेरूळ स्टेशन कॉम्प्लेक्सवरतीच आहे, कल्याण स्टेशनच्या समोर आहे, बोरिवली स्टेशनच्या समोर आहे, सगळे लोकेशन जवळ आहे. त्यामुळे पालकांनी थोडीशी तसदी घ्यायला पाहिजे, थोडंसं आपल्या मुलाच्या पुढच्या 40 वर्षाच्या भविष्यासाठी एकदा बाहेर पडायला पाहिजे. आणि त्यांच्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती लिमिटेड इन्फॉर्मेशन आहे. त्यांनी 4-5 लोकांना बघितलेलं आहे. आम्ही एवढ्या सगळ्या 4-5 लाख लोकांना जेव्हा बोललोय किंवा आम्ही गाईड केलंय तेव्हा आमच्याकडे थोडा जास्त एक्सपिरियन्स आहे. तर मला असं वाटतं की ह्या सेंटर्सना, ह्या लोकेशनला जर पालक येऊन व्हिजिट केले तर त्यांना आयडिया मिळेल. घरात बसून जी काय इन्फॉर्मेशन मिळते त्यांना, मला असं वाटतं की ती त्यांच्या कामापेक्षा कमीच इन्फॉर्मेशन असेल. आमच्याकडे एवढी सगळी इन्फॉर्मेशन आम्ही त्यांना शेअर करू शकतो.
हल्लीच्या मुलांना समजत नाही की ॲडमिशन त्यांच्या पालक ठरवत नाही, ते मित्र ठरवतात. त्याचा गैरफायदा कसा होतो, म्हणजे त्याचा लॉस
आता प्रॉब्लेम असा आहे की 90% मुलांचं असं होतं की त्यांचे निर्णय त्यांनी स्वतः आई वडिलांना विचारात घेऊन करायला पाहिजेत, पण आजकाल असं होतं की त्यांचे निर्णय त्यांचे मित्र ठरवतात.
मित्राने कॉम्प्युटर सायन्स घेतलंय म्हणून ह्याला पण कॉम्प्युटरच पाहिजे, मित्राने मेकॅनिकल घेतलंय ह्याला पण मेकॅनिकलच पाहिजे, पण ह्याचा इंटरेस्ट काय आहे ह्यालाच माहिती नाहीये. खूप वेळा असं होतंय की ज्या मित्राच्या भरवशावरती ह्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे त्या मित्राला मिळून जातं एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये, किंवा त्याच्या घरातल्यांचं काहीतरी ठरलेलं असतं की ह्याला का करवायचं आहे, किंवा इंजिनिअरिंग नंतर पुढे त्याला बाहेर जाऊन अभ्यास करायचा आहे, मास्टर्स करवायचं आहे, त्यांचं पूर्ण ठरलेलं असतं. पण हा जो मुलगा जो मित्रावरती अवलंबून आहे तो फक्त त्याचं ऐकून ऍडमिशन घेतोय, त्याच्यामुळं पुढचा जो प्रवास आहे त्याचा तो नेहमी असा त्याला वेदनादायी असतो की अरे मी ऍडमिशन उगाच घेतलं, अरे हा बोलला म्हणून घेतलं, मी थोडासा विचार करायला पाहिजे होता, मला अजून चांगली ब्रँच भेटली असते. तर खूप सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये मुलाकडे जी काही इन्फॉर्मेशन आहे ती एकदम छोटीशी इन्फॉर्मेशन आहे, त्याच्या त्या मित्राच्या इन्फॉर्मेशनपेक्षा काही इन्फॉर्मेशन आमच्याकडे जास्त असल्यामुळे आम्ही व्यवस्थित काउन्सिलिंग करतो. 4 ब्रँचेस नाही, आम्ही 40 ब्रँचेस बद्दलची इन्फॉर्मेशन देतो की मराईन इंजिनिअरिंग सुद्धा असतं, सायबर सिक्युरिटीच्या पलीकडे ब्लॉकचेन इंजिनिअरिंग पण आता नवीन चालू झालं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गोष्टी मुलांना माहिती नाही आहेत, खूप कमी गोष्टी माहिती आहेत. कॉम्प्युटर आहे, IT आहे, याच्या व्यतिरिक्त त्यांना जास्त माहिती नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मित्र आणि ह्या यांच्या इन्फॉर्मेशनवरती त्यांनी आपलं भविष्य न ठरवता आपलं भविष्य ठरवायचं असेल तर पालकांना पहिल्यांदा विश्वासात घ्यायला पाहिजे आणि ते दोघे मिळून जर एखाद्या एक्सपर्टकडे गेलेत, फॉर एक्झाम्पल आम्ही आहोत, तर आम्ही त्यांना जास्त माहिती देऊ शकतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.